नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. असा उन्हाळा सुरू झाला की आपल्याला थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं. मग अशा वेळेला आपण छानपैकी असं थंडगार ताक पिऊ शकतो. पण बऱ्याच जणांना हे नुसतंच ताक प्यायला आवडत नाही. मग त्याच्यासाठी पर्याय म्हणून आपण असा ताकाचा मसाला करू शकतो आणि तो ताकात घालून पिऊ शकतो. हे ताक नुसतंच आपलं रोगप्रतिकारशक्ती वाढवतं असं नाही, तर पचनशक्ती देखील सुधारतं आणि ताकाला खूप छान अशी चव आणतं. चला तर मग बघूया हा ताकाचा मसाला घरच्या घरी कसा करायचा ते.
त्यासाठी लागणारं साहित्य: तीन चमचे जिरं, दोन चमचे धने, दोन चमचे ओवा, एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि आठ ते दहा काळ्या मिऱ्या. आता आपण सर्वात प्रथम जिरं भाजून घेऊया. मी इथे लोखंडी कढई घेतलेली आहे. शक्यतो लोखंडी कढईचा वापर करावा, जेणेकरून त्याचा स्वादही खूप छान येतो. जिरं छान असं खरपूस भाजून झालं की त्यात आपण धने घालून घेणार आहोत, ते देखील भाजून घेणार आहोत. धने छान भाजून झाले की आपण त्यात ओवा घालून घेऊया. ओव्याचा खूप छान असा सुवास येतो. हे मसाले हलकेसे असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला एकदम चटपटीत आणि पचनाला मदत करणारे असं ताक बनवायचं असेल तर तुम्ही घरीच काही या सोप्या साहित्यांपासून मसाला बनवू शकता. आता ह्यातच आपण काळी मिरी देखील घालून घेतलेली आहे, ती देखील या मसाल्यांसोबत भाजून घेऊया. छान असा धूर यायला लागला की समजावं आपले हे मसाले भाजले गेलेले आहेत. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि मग त्यात आपण सुंठ पावडर, हिंग आणि काळं मीठ घालून घेणार आहोत. आयुर्वेदात ताकाची खूप स्तुती केलेली आहे. असं हे अमृतासमान ताक आपल्या शरीरासाठी अतिशय थंड असतं. आता आपण हे परत एकदा सगळे मसाले छान मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून मगच ते मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. उन्हाळा सुरू झाला की शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी अनेक जण घरच्या घरी अनेक पदार्थ बनवून खाण्यास सुरुवात करतात. हे चवदार पदार्थ शरीरात थंडावा देण्यासाठी आणि हायड्रेटेड ठेवण्यासाठी मदत करतात. आणि ह्यात सगळ्यात सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे ताक. ताक प्यायल्याने शरीराचे तापमान टिकून राहण्यास मदत होते, तसंच पचनशक्ती देखील सुधारते.
आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या ताकाचा मसाला तयार झालेला आहे. आपण हा मसाला अशा एअरटाईट डब्यात किंवा बंद काचेच्या बरणीत साधारण तीन ते चार महिने स्टोअर करू शकतो. ह्याला पाण्याचा अंश लागता कामा नये. पाणी लागलं तर हा मसाला खराब होण्याची शक्यता असते, नाहीतर मग हा असाच हवाबंद डब्यात साधारण तीन ते चार महिने बाहेर टिकतो, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. आता आपण छान थंडगार असं ताक करून घेऊया. त्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. ज्यांना दही पचत नाही अशांना देखील दही मोडून त्यापासून ताक पिण्याचा बरेचदा उन्हाळ्यात सल्ला दिला जातो. दही, पाणी, मीठ एकत्र करून चांगले घुसळले की त्यापासून ताक तयार होते आणि ही ताकाची अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. पण जर का तुम्हाला चटपटीत आणि पचनाला मदत करणारे असे ताक बनवायचे असेल तर तुम्ही हा ताकाचा मसाला त्यात मिक्स करू शकता. आता हे थंडगार ताक करण्यासाठी मी त्यात आईस क्यूब्स घालून घेतलेले आहेत. परत एकदा हे छान असं घुसळून घेते आणि त्यात माठातलं पाणी घालून घेते, म्हणजे आपलं ताक छान थंडगार होईल. जर का तुम्ही ह्या पद्धतीने ताक बनवलं तर तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल आणि चवही सुंदर येईल. आता छान आपण ह्याच्यात ताकाचा मसाला घालून घेऊया. परफेक्ट असा आपण Chhas Masala बनवलेला आहे. परत एकदा हे सगळं मिश्रण घुसळून घेऊया. आणि त्यात माठातलं पाणी घालून घेऊया. उन्हाळा सुरू झाला की अनेकांना घरच्या घरी ताक बनवायचे असते, तर अशा पद्धतीने नक्की ताक करून बघा. आपण ह्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घेऊया, या ताकाला आणखीन छान चव येईल. कडाक्याच्या उन्हात एक ग्लास थंड ताक प्यायला मिळालं तर दिवसभर गारवा मिळतो. ताक केवळ उष्णतेपासूनच बचाव करत नाही तर आरोग्यासाठी अनेक असंख्य फायदे देखील देतं. उन्हाळ्यात जेवण कमी आणि थंड प्यायची इच्छा जास्त होते. दिवसभर फ्रेश वाटावं म्हणून आपण वेगवेगळी सरबतं पितो, पण सोपा आणि झटपट बनणारा हा पदार्थ कधी ट्राय नाही करत. तर ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा मसाला ताक. उन्हाळ्याच्या दिवसात तब्येत चांगली राहण्यासाठी नक्की आस्वाद घ्या या मसाल्या ताकाचा.
तर उन्हाळ्यात रोज थंडगार असं हे मसाला ताक नक्की प्या.